Hello, good morning. इथे छान अशी रांगोळी काढून घेतली दसऱ्या दिवशी सकाळी. आणि संध्याकाळी कसं सत्यनारायण पूजेसाठी जायचं होतं, तिथला व्हिडिओ काढायला विसरले मी. छान असं आवरून वगैरे गेले होते, पण व्हिडिओच काढायला विसरले. घाईघाईत काही हे क करताच आलं नाही मला व्हिडिओ, कारण सकाळचा आवराआवर आणि हे सगळं करायचं होतं. आणि जेवण कडाकणी वगैरे केल्या होत्या राहिलेल्या पिठाच्या. आणि तुळस जी आहे ती पहिली काढून दुसरी लावून घेतली. आभाळ आलं होतं पूर्ण दारात. आणि चला म्हटलं आता स्वयंपाकाची तयारी करूया.
आज झालेलं बाहेरचं वातावरण पूर्ण ढगाळ झालेलं आहे.
वातावरण एकदमच कसं कंटाळवाणं होतं.
रांगोळी काढली, आता देवपूजा करायची आहे. चला, वातावरणामुळं मूड नाही आहे.
आता थोडं कधी बोलायचं परत. हॅलो सगळ्यांना, Kolhapur My life स्वागत आहे. आणि इथं कडाकणीचा नाश्ता चालू आहे आमचा. लागेल तशा क करून खायचं चालू आहे. जास्त गोड खाणं होतंय, एकदा करून ठेवलं की खूप खाणं होतं त्यामुळं. आणि पुरीसारखे आज फुगताय, चांगलं पीठ भिजलेलं आहे त्यामुळं. आणि आज सगळ्यांच्या घरी तांबडा पांढरा रश्श्याचा ताव असणार आहे.
हॅलो, संध्याकाळ आजचा ब्लॉग संध्याकाळी चालू करत आहे.
बरं बरं बरं.
आणि इथं आता मटकी मटकीची भाजी करून घेणार आहे आणि भाकरी करणार आहे आणि मस्त असा मसाले भात थोडासा.
तरी आहेत की रे, आहेत बऱ्यापैकी.
चला, आजचा ब्लॉग संध्याकाळी चालू केलेला आहे, बनवून झाल्यानंतर दाखवते.
कुठली ही का? बर बर.
आणि बाहेर रेडिओ वगैरे चालू केलेला आहे आणि सगळं कसं गाणी लागलेली आहेत रेडिओला
आहेत की. हा, रेड रेड रेडकं दाखवू का? रेडकं छान दिसतंय.
छान. आणि खरखर आवाज चालू झाला लाईट लावल्यावर लगेच रेडिओला. आणि कसं त्याला रेंज असते नसते रेडिओची, पण पूर्ण कोल्हापूरची कुठं काय चालू आहे सगळं समजतं. गाणी छान लागलेली असतात दुपारची, संध्याकाळची वगैरे अशी. आणि मला सांगायचं आहे म्हणजे सबस्क्राईब करणारे हे आपलेच लोक आहेत जवळजवळ सगळेच. आणि कसं आहे, जे लाईक करत नाही त्यांच्यासाठी लाईक नक्की करा माझ्या चॅनेलला. आणि सबस्क्राईब केलेलं आहे, तुम्ही बघताय ब्लॉग, मग लाईक करायला किती फक्त एकच हे करावं लागतं, प्रेस करावं लागतं ॲरो. आणि लाईक नक्की करा माझ्या चॅनेलला.
व्हिडिओ बघताय, प्रेरणा मिळते आहे तुम्हाला. आणि लाईक केला तर मला अजून ब्लॉग बनवण्यासाठी स्फूर्त येईल. आणि चांगले व्ह्यूज येत आहेत, त्याला हे पण येत आहेत चांगले, कॉमेंट पण चांगले येत आहेत.
हां.
आणि thank you so much सगळ्यांना. आणि दसऱ्याचे जरासं थांबून थांबून ब्लॉग टाकले आहेत, कारण गावावरून येताना प्रवास वगैरे आणि ह्या सगळ्या गोष्टी. आणि दोन दिवस आता पसारा वगैरे सगळा नवरात्रीचा सगळं आवरायचं होतं, जागेवर सगळं कपडे बिपडे हे सगळं लावायचं होतं, कारण आलं गेलं आलं गेलं असं चालू होतं. आणि आता पसारा सगळा आवरायचा पडला होता, त्यामुळे दोन दिवस त्याच्यात घालवले. आणि इथून पुढे आता ब्लॉग एक दिवस आडाने दोन दिवस दिवसाने वगैरे येत जातील.
होय.
आणि चला आता भाज्या ज्या सगळ्या आज रविवार म्हटल्यावर भाज्या वगैरे आणलेल्या आहेत त्या सगळ्या लावायच्या आहेत.
म्हणजे तुम्हाला दिसणे की
सामान म्हणजे आणलेलं आहे थोडंफार, ते सगळं लावायचं आहे. त्यामुळं चला आजचा ब्लॉग सुरुवात इथं संध्याकाळच्या वेळेला.
असं का?
चला तर मग आज जरा दोन दिवस पाऊस नाही आहे त्यामुळे बरं वाटतंय.
हां. काय दोनशे अडीचशे रुपये काय असतील. डिपेंड राहते. हां. हां हां. बर बर बर. हां. बर बर. बघायचं आहे का? बर बर बर. हां. अच्छा. Okay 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 okay. नाही, बघूया की. मी. अच्छा, आलाय होय. बर बर बर. कुठलं कुठलं म्हणला? ओके. हां हां. बर बर. होय काय? नाही येत, नाही येतो की. आ- अर्ध्या तासात येऊ. चालतंय. मला तुमचं झालं की फोन करा वाटलं, कारण कसं झालंय आता अं, तिथं तुम्हाला बघायचं म्हटलं ना, तिथं जरा आता उजेड अं, थोडाफार असला तर आता बघू शकता. काय होतंय थोडा वेळ.
भाज्या आणलेल्या आहेत त्या सगळ्या आता जागेवर लावायच्या आहेत.
तर इथं भाज्या आणलेल्या आहेत, त्या आता धुवून ठेवणार आहे स्वच्छ अशा.
हॅलो. हां सर, तुम्हाला स्टेटमेंट आईची आणि माझी पाठवले, दोन्ही पण आमचे केडीसी बँकेचेच आहेत ते.
आणि लसूण, कोबीगड्डा लसूण आणलेली आहे साठ रुपये किलो लसूण.
हां, फक्त ती आईची नाव किती आहे ती तुम्हाला उद्या सेंड करतो स्कॅन व्यवस्थित करून.
पेरू आणलेले आहेत खाण्यासाठी मस्त असे. आणि भेंडी.
हां, चालेल चालेल चालेल.
आज एवढी गर्दी होती बाजारात, नवरात्रीनंतर आता पाऊस पण नव्हता त्यामुळं.
ओके ओके. हां.
आणि मस्त हिरव्या मिरच्या आणलेल्या आहेत ज्या ठेच्यासाठी. आणि आलं आणलेलं आहे, आलं पेस्ट. कांदापात, मस्त अशी कांदापात आणलेली आहे. आणि आता भाज्या मस्त अशा धुवून घेते स्वच्छ. आणि त्यानंतर मस्त मटकीची भाजी केली, उसळ आणलेले आहेत. आणि हे आहेत सीताफळ खाण्यासाठी, सीताफळ आणलेले आहेत, तब्येतीसाठी चांगले असतात म्हटल्यावर सीताफळ. शिजणला आता चला आता धुवून घेते सगळ्या भाज्या आणि मग बोलते. भेंडी चांगली भाजून घेतली तेलामध्ये, अशी अर्धी चिरून त्याचे चार भाग करून. आणि इथं मस्त हिंग टाकलेला आहे, जिरं मोहरी टाकली फोडणीमध्ये आणि कांदा टाकलेला आहे, ओली मिरची टाकलेली आहे. आणि इथं मस्त टमॅटो घेतलेला आहे चिरून फोडणीसाठी. टमॅटो टाकला. आता चांगलं तेल सुटेपर्यंत हलवून घ्यायचा. हळद टाकलेली आहे. त्यानंतर लगेच भेंडी फ्राय केलेली भेंडी आणि थोडंसं नमक, चवीपुरतं नमक, चांगली हलवून घ्यायची. फ्राय करायला दहा मिनटं जातात सुरुवातीला. आधी भाजून घेतली की चांगली अजिबात चिकट पण होत नाही. आणि ह्याच्यात शेंगदाण्याचा कूट पण घातला की चवीला छान लागते. आता पाच मिनटं वाफेवर ठेवून ठेवायची. आता ह्याच्यात धनेपूड पण टाकू शकता, पण आम्हाला मसाले जास्त आवडत नाही त्यामुळे मी अशी करते. ओली मिरची आणि लाल तिखट पण घालून करू शकता, ही लाल तिखट पण घालून छान होते.